रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, pimplgaon baswant, Mumbai, Solapur, Hyderabad व बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहे का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो सुरुवात आपण करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचं कांदा मार्केट असलेल्या लासलगाव येथून. लासलगाव येथे पाचशे पंधरा वाहनांमधून कांद्याची आवक ही सकाळ सत्रामध्ये आली होती. पाचशे रुपयापासून दोन हजार एकशे एकसष्ट रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे आज साईजनुसार कांदे विकले आहेत. तर सरासरी कांदे एक हजार चारशे एक्कावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. तर पिंपळगाव बसवंत येथे पहिल्या सत्रामध्ये पाचशे एक्क्याऐंशी वाहनांमधून कांद्याची आवक आली होती. आठशे रुपयापासून दोन हजार तीनशे एकोणीस रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. तर सरासरी कांदे एक हजार चारशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी पाचशे रुपयापासून एक हजार सत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकले. सरासरी आठशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत गोल्टी आज पिंपळगाव बसवंत येथे विकलेला आहे. मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथे कांद्याचे बाजारभाव मागील बाजाराच्या तुलनेमध्ये आज स्थिर पाहण्यास मिळाले. लासलगाव येथे कांद्याचे बाजारभाव आज स्थिर पाहण्यास मिळाले. तर मुंबई येथे एकशे बत्तीस गाड्यांची आवक आली होती. गोळा साईज कांदे एक हजार सहाशे ते दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल एक नंबर प्रतीचे कांदे एक हजार तीनशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे एक हजार ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डी गोल्डा पाचशे ते नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. चोपडा गोळा पाचशे ते सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर मध्य प्रदेशचा कांदा आठशे रुपयापासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. महाराष्ट्रातील नवा कांदा शंभर रुपयापासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकलेला आहे. तर सोलापूर येथे आज एकशे पन्नास गाड्यांची आवक आली होती. जुन्या कांद्याचे दोन तीन लॉट दोन हजार शंभर ते दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदा एक हजार सातशे दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदा एक हजार शंभर ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. नवीन कांद्याचे एक दोन लॉट एक हजार सहाशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग बिग मिडियम कांदे एक हजार चारशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदे एक हजार दोनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नवीन गरवा कांदा एक हजार दोनशे दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. नवीन व्हाईट कांद्याची पाच गाड्याची आवक आली होती, ते एक हजार आठशे रुपयापासून दोन हजार सहाशे रुपये क्विंटल ते तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज व्हाईट कांदे सोलापूर येथे विकलेले आहेत. तर मित्रांनो, मुंबई सोलापूर येथे कांद्याचे भाव मागील बाजाराच्या तुलनेमध्ये आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर हैदराबाद येथे शंभर गाड्यांची आवक आली होती. एकदम लॉट दोन हजार दोनशे दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग बेस्ट कांदे एक हजार आठशे दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदे एक हजार सातशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदा एक हजार चारशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे विकलेला आहे. तर नवीन कांद्याचे भाव जर पाहिले तर शंभर रुपयापासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत नवीन कांदा आज हैदराबाद येथे विकलेला आहे. तर बेंगलोर येथे आज सहासष्ट हजार पाचशे पंच्याहत्तर गोण्याची आवक आली होती. नवीन कांद्याचे चार पाच लॉट दोन हजार सहाशे दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदे दोन हजार तीनशे दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदा दोन हजार ते दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर महाराष्ट्रातील जुन्या कांद्याचे एक दोन लॉट दोन हजार पाचशे दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदे दोन हजार दोनशे दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदा एक हजार आठशे दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे जुना कांदा विकलेला आहे. तर बेंगलोर येथेही कांद्याचे भाव मागील बाजाराच्या तुलनेमध्ये आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.